जगताप, बदल, आता तरी बदल.
चल भाई, चल, इथे थांबण्यात काही पॉइंट नाही. चल.
मी अजून एक नाटक बघणार आहे. बघणार? घंट्या, ए नाव तर ऐकून जा ना. ए तुम्हाला ऐकायचं? गावडे रे स्टार्टअपचे
स्टार्टअपचे
बिझनेसचे आयुष्याचे
आयुष्याचे
लावले.
लावले.
सुरुवातीला मी म्हणालो तो कसला तरी डिसिजन घ्यायचा आहे, तो याचबद्दलचा. स्वतःच्या बिझनेसचा प्लॅन कंटिन्यू करायचा की गावडेबाईने दिलेला मार्ग निवडायचा. किती साधा सोपा सरळ प्रश्न होता. पोरं भेटून इंग्रजीमध्ये सोडवणार होती, पण घंट्याला यायला उशीर झाला आणि पोरं सुलभ शौचालयाच्या गच्चीवर ब्लास्ट झाली. सुलभ शौचालयाच्या गच्चीवर जाऊन पोरांनी चार चार बियरी टाकल्या. चार चार बियरी टाकून किंगस्टनला चार चार शिव्या टाकल्या आणि किंगस्टनला चार चार शिव्या टाकून झाल्यावर अनस्टॉपेबल शिरीष कोचरेकरांनी आपल्या बापाला फोन लावला.
हॅलो, केशव कोचरेकर, शिरीष कोचरेकर बोलतो. तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, फक्त.